नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सन मराठी वाहिनीवरील सावली होईल सुखाची ह्या मालिकेमधील फेमस ॲक्टर रुद्र यांच्या खऱ्या आयुष्याबद्दल. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, रुद्रचं खरं नाव आहे रोनक शिंदे आणि त्याच्या एजबद्दल बोलायचं ठरलं तर रुद्रची एज साधारण 30 वर्ष आहे आणि तो मुंबई महाराष्ट्रातून बिलॉंग करतो. रुद्रच्या प्रोफेशनबद्दल बोलायचं ठरलं तर रुद्र एक मराठी ॲक्टर आहे. मित्रांनो, लहानपणापासून रुद्रला ॲक्टिंगची आणि अभिनयाची खूप आवड होती, त्यामुळे ते या क्षेत्रात आले आणि आज ह्या क्षेत्रामध्ये त्यांनी खूप सारं नाव कमावलं आहे. त्या पहिले सुद्धा Rudra paithankar यांनी अनेक सिरियलमध्ये काम केलेलं आहे. जसं काय जीव माझा गुंतला अशा अनेक सिरियलमध्ये ह्या पहिले त्यांनी काम केलेलं आहे. मित्रांनो, रुद्रच्या लग्नाबद्दल बोलायचं ठरलं तर रुद्रचं लग्न झालेलं आहे आणि त्यांच्या वाईफचं नाव आहे प्राची मोरे. फोटोमध्ये जी तुम्ही बघताय ती त्यांची वाईफ आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पण रुद्रची ॲक्टिंग आवडते की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.